सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुगटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ. आपल्या सर्वांना हनुमान जयंती नुकतीच पार पडली आणि हनुमानाच्या जन्माचं एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे की विष्णूंना नारदांनी दिलेला श्राप. आता विष्णूंनी या नारदांनी श्राप का दिला म्हणजे की खरोखरी आज देव आणि भक्त असं नातं आहे. आपण प्रत्येक वेळेला ज्या वेळेला नारदाच्या तोंडून ऐकतो तर नारायण नारायण याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला जप आपण ऐकत नाही. मग असं सदैव नारायण नारायण जप करणाऱ्या आमच्या नारदांनी विष्णूंना का बरं श्राप दिला असेल आणि ह्या गोष्टीचा रामाच्या म्हणजे की रामाच्या आयुष्याशी किंवा मारुतीच्या जन्माशी काय संबंध असेल तो आज आपण जाणून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की ज्या वेळेला नारद उपासनेला बसले, साधनेला बसले, त्यावेळेला नारद एक खूप सुंदर साधक आहेत, खूप सुंदर उपासक आहेत आणि ते उपासना करत असताना त्या उपासनेमध्ये इतके तल्लीन झाले, त्यांची समाधी लागली आणि त्यांचं पुण्य वाढायला लागलं. जसजसं त्यांचं पुण्य वाढायला लागलं तसं इंद्राला भीती वाटली की आता नारद आपल्या बरोबरही पुण्यवान झाले तर कदाचित ते उद्या देवांचं राज्यपद जे आहे, जे इंद्रपद आपल्याकडे आहे, त्या इंद्रपदाला पूर्णपणे हात घालतील आणि मग आता यांची तपश्चर्या कुठेतरी भंग करायला पाहिजे म्हणून त्यांनी कामदेवाला पाठवलं. परंतु कामदेवाने अनेक आणि अनेक प्रकारे नारदांची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते साध्य झालं नाही. आणि ज्यावेळेला नारद तपश्चर्यातून जागृत झाले, समाधीमधून जागृत झाले, त्याच्यावर त्यांनी कामदेवाला बघितलं आणि कामदेवाला बघून त्यांनी नमस्कार केला. त्यावेळेला कामदेव म्हणला, अहो मीच तुम्हाला नमस्कार करतो, मी एवढ्या वेळा एवढे प्रयत्न केले परंतु तुमची तपश्चर्या जरासुद्धा भंग झाली नाही. आणि इथेच सगळं चुकलं आणि नारदाच्या मनामध्ये अभिमान निर्माण झाला. तो अभिमान इतका वाढला की त्यांनी ब्रह्मासमोर तो प्रगट केला आणि शंकरासमोर पण तो प्रगट केला आणि ज्यावेळेला तो विष्णूंसमोर प्रगट केला त्यावेळेला तो म्हणाला, मी कामदेवाला जिंकलेला आहे, देवा तुम्हालाही जे शक्य झालं नाही ना ते मला शक्य झालेलं आहे. देव हसले आणि तिथे नारद पुन्हा फसले. नारद आकाश मार्गाने ज्यावेळेला गमन करत होते त्यावेळेला देवाने अद्भुत अशी लीला घडवली आणि खाली एक सुंदर नगरी तयार केली आणि त्या सुंदर नगरीचा एक शिलादीन म्हणून राजा तयार केला आणि त्या राजाच्या कन्येचं त्या ठिकाणी स्वयंवर ठेवलं. ती कन्या म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही तर विष्णूचंच मोहिनी रूप ते होतं आणि विष्णूचंच मोहिनी रूप त्या ठिकाणी अवतरलेलं होतं.
ती कन्या इतकी सुंदर होती आणि तिच्या स्वयंवराचा असा पण होता की जो कोणी सुंदर असेल त्या राजपुत्राबरोबर मी विवाह करेन. आणि ती संपूर्ण नगरी, तो राजा आणि ती राजकन्या बघितल्यानंतर मात्र नारदांच्या मनामध्ये आलं, खरंच आपण एक जन्म असा करायला पाहिजे की आपण त्याच्यामध्ये संसार करायला पाहिजे, आपण हिच्याबरोबर लग्न करायला पाहिजे आणि त्या स्वयंवरामध्ये खरोखरी सुंदर आपणच दिसायला पाहिजे. मग आपण तर सुंदर नाही, पण विष्णू सर्वात सुंदर आहे. तर त्यांनी विष्णूची आराधना केली. विष्णू वाटच बघत होते आणि जशी आराधना केली विष्णू प्रगट झाले आणि नारदाला विचारलं, अरे नारदा सांग काय का बोलवलंस? म्हणले, देवा मला एक गोष्ट पाहिजे, तुम्ही द्याल का? देवाने सांगितलं, अरे विचारतोस काय, मागून बघ, सगळं काही तुला अर्पण आहे. त्यावेळेला म्हणले की देवा तुमचं रूप मला द्या. आणि देवाने सांगितलं दिलं. आणि मग नारदाला सांगितलं फक्त एकच अट आहे की तू स्वतःचं प्रतिबिंब बघू नकोस, बाकी माझं रूप तुझ्यामध्येच आहे. जर तू प्रतिबिंब बघितलंस तर त्या प्रतिबिंबामध्ये तुला माझं रूप दिसेल, परंतु लोकांना मात्र तुझं रूप दिसेल. नारद पुन्हा फसले आणि देवावरती विश्वास ठेवून त्यांना वाटलं की खरंच मी विष्णू समान दिसतोय आणि त्या स्वयंवरामध्ये जाऊन बसले. आणि सगळेजण त्यांच्याकडे बघून हसत होते, सगळेजण थट्टा करत होते, परंतु नारद त्याच देवाच्या विश्वासावरती होते की माझ्या तोंडावरती, माझ्या चेहऱ्यावरती विष्णूंचं रूप आहे, हा चेहरा माझा नाही तर तो विष्णूंचा आहे, या कल्पनेमध्ये बसलेले होते. आणि स्वयंवरामध्ये राजकन्यांनी दुसऱ्या एका राजपुत्राला हार घातला. त्यावेळेला नारद उठले आणि म्हणले, अरे मी सर्वात सुंदर असताना तू त्यांना हार कसा अर्पण करतेस? त्यावेळेला ती म्हणली की जाऊन तुमचा चेहरा बघा, अहो तुम्ही अक्षरशः वानराप्रमाणे तुमचा चेहरा आहे, माकड तोंडे तुम्ही आहात, तुमचा चेहरा एकदा बघा. नारद त्या ठिकाणी रागावले आणि तिकडनं निघून गेले आणि एका सरोवरामध्ये स्वतःचा चेहरा बघितला. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपला चेहरा हा पूर्णपणे वानराचा आहे, विष्णूने आपल्याबरोबर छलकपट केलेला आहे, त्यांचं स्वतःचं रूप नाही तर आपल्याला वानराचं रूप दिलेलं आहे. आणि दुसऱ्या क्षणाला ते जागृत झाले, अरे काय आहे, मी नारद आहे आणि मी कामदेवाला जिंकलेला असताना असं काम, असं प्रकारची भावना, अशा प्रकारचा संसार आणि लग्न हे सगळं माझ्या मनात आलंच कसं? आणि स्वतःला म्हणजे पूर्णपणे म्हणजे की त्यांनी खूप मलिन स्वतःला समजलं आणि पाठीमागे वळून बघितलं तर भगवान विष्णू त्या ठिकाणी उभे होते. नारदांनी त्याहून त्या ठिकाणी विष्णूंचे पाय धरले आणि म्हणले, खऱ्या अर्थाने तुम्ही माझे डोळे उघडले, परंतु तुमचं आणि माझा एवढा स्नेह आहे, तुमचं आणि माझं एवढं प्रेम आहे, हे तुम्ही मला सांगू शकत नव्हते का? त्यावेळेला विष्णू म्हणाले, नारदा तुला सांगितलं असतं तर तू ऐकला असतास का? त्यावेळेला नारद म्हणले, मला खूप राग आलाय देवा, मला तुम्हाला श्राप द्यावासा वाटतो. देव म्हणले, बिलकुल देऊ शकतोस नारदा, तुझा तो अधिकार आहे. आणि नारदांनी त्यावेळेला विष्णूंना श्राप दिला की तुम्ही राम अवतारामध्ये असाच बायकोचा शोध घेत सीता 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 करत फिरत असाल आणि ज्या वेळेला आता तुम्ही मला या वानरांचा चेहरा दिलेला आहे त्या वानरांकडे तुम्ही पोचाल आणि त्या वानराकडनंच आपली पत्नी शोधण्याकरता, सीतेला शोधण्याकरता मदत प्राप्त कराल, तेच तुम्हाला मदत करतील आणि तुमच्या पत्नीपर्यंत पोहोचवतील, सीतेपर्यंत पोहोचवतील. आणि विष्णूंनी उदात्त अंतःकरणाने तो श्राप आहे तो ग्रहण केला. सांगितलं, नारदा तथास्तु, तुझ्या मनासारखं होईल. आणि त्याप्रमाणे तो श्राप पूर्ण करण्याकरता देव राम स्वरूपामध्ये जन्माला आले. आणि त्याच वेळेला हनुमंतरायांनी त्या नारदाच्या त्या श्रापाची पूर्तता करण्याकरता वानर स्वरूपामध्ये जन्म घेतला. अशी ही या हनुमान जन्माची एक कथा आहे, असंही हनुमान जन्माचं एक कारण आहे. ओम साईराम.